सातारा लोकसभेसाठी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे निवडणुकीच्या रिंगणात असून त्या दृष्टीने उद्या 29 एप्रिलला देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची कराड सैदापूरला जाहीर सभा होते. त्यांच्या प्रचारार्थ सध्या जाहीर सभा होते. या जाहीर सभेसाठी जो मंडप अत्याधुनिक उभारण्यात आला आहे त्याचे सध्या आपण दृश्य पाहताय, कशा पद्धतीने मंडप उभारणीचं जे काम आहे ते सध्या सुरू आहे. सुमारे 20 एकर क्षेत्र असलेल्या या जागेवरती भव्य मंडप सध्या उभारला जातोय. अंतिम टप्प्यात हे काम आलेलं आहे. एकूणच 1 लाख प्रेक्षक बसतील अशी व्यवस्था सध्या या मंडपात करण्यात आलेली आहे. ही अत्याधुनिक मंडपाची सध्या दृश्य आपण कराड वार्ताच्या माध्यमातून पाहत आहात. 29 जुलैला दुपारच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या ठिकाणी पोहोचतील आणि उपस्थितांना संबोधित करतील. ही सभागृहाची सध्या आपण दृश्य पाहत आहे. या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची सभा होणार आहे. 1 लाख प्रेक्षक बसतील अशा पद्धतीने हे जे मंडप उभारणीचं जे काम आहे ते सध्या अंतिम टप्प्यात आलेलं आहे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सभेचं या ठिकाणी आयोजन करत आहे. हे कराड सैदापूर येथील आपण दृश्य सध्या पाहत आहे.